श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की दादा सांगतात की मी एक सर्वसामान्य सेवेकरी आहे आणि मी स्वामींची मला होईल तेवढी सेवा करते, कारण मी एक शेतकरी आहे आणि मला शेतीच्या कामामुळे स्वामींची सेवा करायला वेळ मिळत नाही, पण मी वेळात वेळ काढून स्वामींची सेवा करतो. तर आमच्याकडे एक गाय आहे आणि ती गाई आम्हाला जवळपास दिवसाला 20 लिटर दूध देते. पण उन्हाळा लागल्यामुळे आमच्या इकडे दुष्काळ पडला आणि पाण्याची कमतरता, चारा वगैरे नसल्यामुळं आम्ही आमची गाय एका पाहुण्यांकडे सोडली आणि पाहुण्यांकडे सोडल्याच्या नंतर एक 15 दिवसातच आम्हाला पाहुण्यांकडनं फोन आला की गाई आजारी आहे. गाई आजारी आहे म्हटल्याच्या नंतर आम्ही ताबडतोब आमच्या पाहुण्यांच्या गावी गेलो. गावी गेल्याच्या नंतर मग डॉक्टरांनी गाईला तपासलं वगैरे तर सांगितलं की गाईला गोचिड ताप झाला आहे आणि कावीळ पण झाली आहे. गाईला आमच्या पाण्यासारखे जुलाब होत होते आणि डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही जरी 10-12 हजार रुपये खर्च केला तरी काही उपयोग होणार नाही, जनावर पूर्ण कामातून गेला आहे आणि किती पैसा खर्च केला तरी तुमची गाई नीट होणार नाही. असं सांगितल्याच्या नंतर आम्हाला खूप वाईट वाटलं, कारण आमची गाई खूप गुणवान होती आणि तिच्यामुळेच आमचं बऱ्यापैकी खर्च चालत होता. आणि आम्ही डॉक्टरांना सांगितले की पैसे लागले तरी लागू द्या, पण आमची गाई नीट करा. आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की गोळ्या औषधं वगैरे सलाईन गाईला लावले आणि लावल्याच्या नंतर मी वापस आमच्या घरी आलो. वापस घरी आल्याच्या नंतर पुन्हा 8 दिवसांनी पाहुण्यांचा फोन आला की सांगितलं की गाई जागची हालत देखील नाही आणि उठवत नाही. मी ताबडतोब पाहुण्यांच्या गावी गेलो आणि माझ्यासोबत एका डॉक्टरांना नेलं. डॉक्टरांनी सांगितलं की गाईचं पूर्ण रक्त बदलावे लागेल आपल्याला, कारण गाईला पूर्ण पाण्यासारखे जुलाब होत होते. तर मी स्वामी समर्थ केंद्रात फोन करून गाईविषयी सांगितलं तर त्यांनी सांगितलं की तुम्ही 11 वेळेस कालभैरवाष्टक वगैरे म्हणा. त्यांनी आम्हाला काही सेवा दिल्या, त्या सर्व सेवा डॉक्टरांच्या विलाज केल्याच्या नंतर आमच्या गाईमध्ये हळूहळू आम्हाला फरक जाणवला आणि काही दिवसातच आमची गाई व्यवस्थित झाली. हे केवळ आणि केवळ फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळे झालं आहे. स्वामी समर्थ महाराज मुख्य जनावरांनाच काय, सॉरी माणसांनाच काय, पण मुख्य जनावरांनाही ते प्रेम दाखवतात. हे केवळ स्वामी समर्थ महाराजच करू शकतात. अशक्य शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुमच्याकडे काही जर अनुभव असतील ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी अनुभूती नावाचं एक पुस्तक लिहिलं आहे आणि या पुस्तकामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकऱ्यांना जे अनुभव आले आहेत ते मी या पुस्तकामध्ये लिहिले आहेत. जर तुमच्याकडे अजून काही अनुभव असतील ते मला नक्की सांगा, कारण मी स्वामी अनुभूती नावाचं दुसरं पुस्तक लवकरच लिहिणार आहे. त्यामध्ये तुमचे अनुभव मी नक्की लिहिण्याचा प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.